नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी ऋषी आयर, हवामान अंदाजक, आपले सर्वांचे स्वागत करतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया महाराष्ट्राच्या व भारताच्या कोणकोणत्या भागात सध्या तर पावसाची स्थिती आहे आणि पाऊस हा कोणत्या स्वरूपाचा राहील व केव्हा पावसाचे वातावरण भारतात व राज्यात आपल्या तयार होणार आहे. तर मित्रांनो, बघायला गेलं तर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही सागरांमध्ये हलक्या स्वरूपाचं पावसाचं वातावरण तयार होते आणि त्या वातावरणात भविष्यात वाढ होते. म्हणजे 5 ते 6 तारखेपर्यंत ह्या वातावरणात खूप काही बदल होणार आहे आणि ह्या वातावरणात बदल झाल्यामुळे राज्याच्या अनेक भागात पुन्हा पाऊस सुरू होणार आहे. कारण की आपल्याला माहीतच आहे, पहिला आठवडा हा ऑगस्टचा खंडाचा राहील. या आठवड्यात कोणत्याही प्रकारचा पाऊस नाही आहे, त्यामुळे मालांना थोडाफार फटका याचा बसणारच आहे. त्याच्यामुळे ऑगस्टचा मात्र दुसरा आठवडा हा मुख्यतः पावसाचा राहणार आहे. आपल्याला 8 ते 9 तारखेपासून वातावरणात अनेक बदल जाणवतील. वातावरणात उष्णतेचं प्रमाण वाढेल व उष्णता वाढून अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर बघूया 3 तारखेपासून राज्याचा अंदाज. तर 3 तारखेला कोकण किनारपट्टीच्या भागात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी दाखवल्यात. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही स्वरूपाचा पाऊस नाही आहे. 4 तारखेला देखील सध्या तीच राज्यात परिस्थिती दाखवतात बरं, परंतु 4 तारखेला दक्षिण भारतात पावसाचे मोठे वातावरण तयार होते. 4 ते 5 तारखेपासून म्हणजे तिथून वातावरणास बदल व्हायला सुरुवात होते. आणि सध्याचा जो पाऊस पडतोय तो अख्खा उत्तर भारताकडे पडतोय. सध्या महाराष्ट्रात पावसाची कोणतीही स्थिती नाही आहे. म्हणजे हा आठवडा पाऊस हा उघडीकच देणार आहे. 6 तारखेपर्यंत कोणत्याही स्वरूपाचं पावसाचं वातावरण राज्यात दाखवलेलं गेलेलं नाही आहे. मात्र 7 तारखेपासून काहीसे थोडेसे चेंजेस होतात आणि वातावरणात बदल होतात आणि ह्याच वातावरणात बदल होऊन दक्षिण भारतात जो पावसाचे क्षेत्र तयार झाले आहे ते पावसाचे क्षेत्र राज्यात मुख्यतः प्रभाव टाकणार आहे. तर 8 तारखेपासून आपण पाहू शकता अनेक ठिकाणी हवेची दिशा व उष्णता वाढणार आहे आणि हवेची दिशा बदलल्यामुळे राज्याच्या अनेक ठिकाणी 8 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. तर 8 तारखेचा आपण अंदाज पाहू. हे पहा, 8 तारखेला सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, मध्य महाराष्ट्र या भागांमध्ये विजांच्या कडकडासहित मेघगर्जनेसहित पाऊस होणार आहे असं मॅपने दाखवले. तर बघूया नेमकी परिस्थिती पुढे कशी राहील. 9 तारखेला देखील सेम तशीच परिस्थिती राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि जो मराठवाड्याचा भाग आहे या भागात मुख्यतः पावसाचे प्रमाण राहील. 10 तारखेला हा पाऊस भाग बदलत बदलत पडणार आहे. मित्रांनो, एकाच जागेवर हा पाऊस पडणार नाही, भाग बदलत बदलत पडणार आहे. याचा मुख्यतः प्रभाव हा विदर्भ, त्याबरोबर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागाला मुख्यतः प्रभाव राहील. इतरत्र या पावसाचं प्रमाण थोडं कमी स्वरूपाचं राहील. नंतर 11 आणि 12 तारखेच्या नंतर वातावरणात थोडासा बदल होईल आणि हाच पाऊस मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र या भागाला पडायला सुरुवात होईल. आणि 12 ते 13 तारखेच्या नंतर बंगालच्या उपसागरात एक मोठे पावसाचे क्षेत्र तयार होते आणि त्या पावसाच्या क्षेत्राचा प्रभाव मुख्यतः आपल्या राज्यावर म्हणजे महाराष्ट्रात राहणार आहे. 13 तारखेला पाहू शकता, 13 तारखेला राज्यात थोड्याफार प्रमाणात पावसाचे प्रमाण कमी राहील, पण स्थानिक वातावरण होऊन पाऊस मात्र पडणारच आहे. हा पाऊस मात्र भाग बदलत पडणार आहे, याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. कोणी म्हणजे कोणताही असं त्याचा ठराविक एरिया नाही की तो पाऊस तिथेच पडेल. हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे. शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यायची. 15 तारखेनंतर वातावरणात बदल होते आणि 15 तारखेच्या नंतर राज्यात पुन्हा पाऊस सुरू होते. म्हणजे 13, 14 या 2 दिवस पावसाचं थोडा प्रमाण कमी राहील, परंतु 15 आणि 16 तारखेला पुन्हा राज्यात स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडायला सुरुवात होईल. कारण की 16 तारखेला एक कमी दाबाचा पट्टा हा बंगालच्या उपसागरात तयार होते. आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचा पट्टा तयार होते आणि ह्याच कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव हा महाराष्ट्रावर राहणार आहे. 17 तारखेला या पावसाच्या प्रमाणात वाढ होईल. तर स्कायमेट काय सांगते बघूया. हे पहा, 8 तारखेचा अंदाज स्कायमेटने दाखवलेला आहे. अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात होत आहे. स्कायमेटचा असा अंदाज आहे की राज्याचा जो 8-9 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा पाऊस स्कायमेटने दाखवलेला आहे. आपण पाहू शकता मॅपमध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही सागरांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. 11 तारखेला देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस स्कायमेटने दाखवलेला आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र 12 तारखेला पाहू शकता वातावरणात बदल होऊन कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण थोडं कमी राहील. विदर्भात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. 13 तारखेला मात्र कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्रात पाऊस नव्हता, पण उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस होतोय. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात थोडं पावसाचं प्रमाण कमी स्वरूपाचं राहील. 14 तारखेला तीच परिस्थिती राहणार आहे मित्रांनो. संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला गेलेला आहे. खास करून घाटमाथे आणि कोकण किनारपट्टीला रेड अलर्ट दिलेला आहे मित्रांनो. या भागात जोरदार पाऊस राहील. 14 तारखेला वातावरणात बदल होऊन पुन्हा महाराष्ट्राच्या संपूर्ण भागात हा जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवलेला आहे. याची शेतकरी मित्रांनी दक्षता घ्यायची आहे. वातावरणात बदल होतोय मित्रांनो, पाऊस पडणार आहे, काळजी करू नका. दुष्काळाचं भ्याव वाटून घेऊ नका. पाऊस हा जोरदार स्वरूपाचाच राहणार आहे राज्यात यावर्षी देखील. आणि 15 तारखेला मित्रांनो पाहू शकता कोकण किनारपट्टीला, खास करून कोकण किनारपट्टी, मुंबई संपूर्ण भाग हा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. विदर्भात देखील हाच पाऊस जोरदार स्वरूपाचा राहणार आहे मित्रांनो. 16 तारखेचा अंदाज बघूया तर 16 तारखेला बघायला गेलं तर थोडंसं वातावरणात चेंजेस होते, जास्त काही नाही, तीच सेम परिस्थिती राहणार आहे. 16 तारखेला देखील कोकण किनारपट्टी, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात ह्या पावसाचं प्रमाण थोडंसं कमी स्वरूपाचं राहील. तर व्हिडिओला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.